मतदारसंघातील मतमोजणी सुरू आहे. तसंच सलग दोन फेऱ्यामध्ये राजू खरे यांनी आघाडी घेतली होती, तर आता तिसऱ्या फेरीमध्ये यशवंत माने यांनी आघाडी घेतली आहे. राजू खरे यांना तिसऱ्या फेरीमध्ये दोन हजार चारशे नऊ मते पडली आहेत, तर यशवंत माने यांना आठ हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मते पडली आहेत.
राजू खरे मतांची आघाडी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
अशा मतांच्या फरकानं सध्या राजू खरे आणि यशवंत माने यांच्यामध्ये पिछाडी आघाडी होताना आपणास दिसत आहे. पाहत रहा Majha Pudhari news. Mohol मतदारसंघातील अपडेट्स मिळवण्यासाठी Majha Pudhari न्यूजला सबस्क्राईबर करा, लाईक करा. आपणापर्यंत मोहोळ मतदारसंघातील सर्व प्रकारचे अपडेट्स, प्रत्येक फेरीचे अपडेट्स मिळतील.